नमस्कार मित्रांनो, आज आपण Tata Ace gold, Tata Ace छोटा हत्ती आपण ज्याला म्हणतोय, त्या गाडीवरती pack body with canopy याची माहिती घेऊया. तर अठरा गेज कॉरुगेटेड शीट मध्ये याची बॉडी बनवलेली आहे. खाली छानसं बॅटरीचं लॉक बनवलेलं आहे. पुढे एअर कॅनोपी ज्यात आतून सामान ठेवायची जागा आहे अशी बॉडी बनवलेली आहे. पाठीमागे फुटस्टेप कम बंपर बनवलेला आहे. कंटेनर टाईपचं लॉकिंग करून दिलेलं आहे आणि वरती क्रॉस व्हेंटिलेशनसाठी यात व्हेंटिलेटर आणि त्याला जाळी लावून दिलेली आहे. या आतमध्ये आपण कस्टमरच्या गरजेनुसार रॅक्स वगैरे बनवलेले आहेत, त्या पाहूयात. दरवाजा साईडला पूर्णपणे लावायची सुविधा केलेली आहे. ह्या साईडचा दरवाजा या चेनने पुढे मागे घ्यायची तर सेटिंग करून दिलेली आहे. चेन मध्ये अडकवता येतो असा. दुसऱ्या साईडचा दरवाजा अडकवायची सुविधा आहे. आतमध्ये फ्लोरिंगला प्लायवूड मारून दिलेलं आहे स्ट्रेंथसाठी आणि ह्या रॅक बनवलेल्या आहेत. ह्या कस्टमरची एफ एम जी सी म्हणजे चॉकलेट, गोळ्या, बिस्किट यांचं सप्लाय करायचं काम आहे. त्यासाठी त्यांनी दोन्ही साईडला रॅक बनवून घेतलेले आहे. मध्ये आत जायला जागा ठेवली आतलं सामान काढून घ्यायला. आणि याच्यामध्ये या रॅकमध्ये सामान खाली पडू नये म्हणून हे स्टॉपर बनवून दिलेले आहे थ्रू आउट. त्या दोन्ही साईडला असे रॅक, तीन तीन गाड्या आणि जमिनीवर माल ठेवता येईल त्यांना, अशा प्रकारचे रॅक बनवले. आणि पुढे ड्रायव्हरची खिडकी आहे, त्यासाठी स्लायडिंग पत्रा शीट लावलेला आहे. हे पुढे वरती स्लायडिंगचं शीट ठेवलेलं आहे आणि ज्यावेळेस गरज असेल त्यावेळेस पत्रा, वरचा पत्रा खाली सरकवला जाईल, इतर वेळी क्लोज करून ठेवलं जाईल.
चला तर आपण आपण गाडीच्या ओनर यांना भेटूया. सर, तुमच्या आपल्या प्रेक्षकांना नाव सांगा ना.
सर, अमोल सुभाष पाटील.
हा,
मी प्रॉपर चाळीसगाव तालुका, जळगाव जिल्हा. इकडं आपण आळंदीत चॉकलेटसाठी सुरू केलेला आहे आपण व्यवसाय. तर त्यासाठी आपण ही गाडी बनवलेली आहे. आता गाडी मग अशी तुम्ही शूटिंग केलेलीच आहे.
चला तर आपण आपल्या कस्टमरशी भेटू. सर, तुमचं आपल्या व्ह्युअर्सला नाव सांगा ना.
नाव अमोल सुभाष पाटील, मुक्काम पोस्ट चाळीसगाव, जळगाव डिस्ट्रिक्ट. मी राहायला इथं आळंदीत आहे. आपलं चॉकलेटचं, गोळ्या बिस्किटांचं सेलिंग आहे, त्याच्यासाठी आपण ही गाडी बनवली. तर गाडी आपल्याला जशी पाहिजे होती त्यापेक्षा जास्त क्वालिटी आपल्याला बघायला भेटली, कारण गाडी फायनल झाल्यावर आपण इथं आज आलेलो आहोत. तर गाडीचं सगळंच पेंटिंगपासून सगळं दरवाजे काय असेल मधलं स्ट्रक्चर सगळं अतिशय उत्कृष्ट काम आहे. म्हणजे बघून जरा समाधान वाटलं. तर आपण मी यूट्यूबवरनं माहिती मिळवली होती, तर म्हटलं एक बघू जरा, तर अतिशय दिलखुश वाटलं, मनाला आनंद वाटलं. तर कोणाला गरज असेल तर कुठेही तपास न करता डायरेक्ट Om Engineers गाठून पावळकर साहेबांची भेट घेऊन आपण एकदा अवश्य भेट द्या आणि इथं काम करा. शंभर टक्के आपण खुश व्हाल एवढं विश्वासाने सांगतो.
ओके, धन्यवाद.
Thank you sir, thank you.
तर मित्रांनो, आपल्याकडे अशीच आता ही Eicher ची गाडी आलेली आहे, चौदा फुटी गाडी बॉडी बांधण्यासाठी. ही Jeeto आहे, त्यानंतर बडा दोस्त हायटेक बॉडी आहे. ही बॉडी तयार करून आपल्याकडे डिलिव्हरीसाठी तयार आहे. ही बॉडी डिलिव्हरीसाठी तयार आहे. ही Mahindra मॅक्स पिकअप ही कॅरी गाडी आहे. हे आपण चिकन व्हॅनही बनवतो, चिकन व्हॅन चिकन व्हॅनही बनवतो, चिकन व्हॅन आहे. दुसरी ही गाडी आपल्याकडे बॉडीसाठी आलेली आहे. ही पाहू शकता तुम्ही, ही बॉडी आपल्याकडे मॅक्स पिकअप दहा फुटी गाडी आलेली आहे. पुढे ही गाडी आहे, पाहू शकता, कॅरी गाडी आहे. त्याच्याही पुढे तिकडे एक ही पिकअप गाडी आलेली आहे, तिकडे बॉडी तयार आहे. ती मोठी वीस फुटी बावीस फुटी गाडी आहे. तिकडे आपल्याकडे शॉपमध्ये काम चाललेले आहे, ते झाकून ठेवले. पोर्टेबल कॅबिन बनवतो आपण. ही गाडी बनवून तयार आहे. Carry carry pack body with air cutter. एक जुनी गाडीचं काम चालू आहे.